Kala Darpan News.
बांधकाम कामगार कार्यालय व कैलासवासी लक्ष्मण पोवार यांच्या स्मरणार्थ वाचनालयाचे उद्घाटन. महाराष्ट्र राज्य बांधकाम कामगार संघटनेचे अध्यक्ष मुकुंदराव पोवार यांच्या वतीने सुरू केलेले बांधकाम कामगार कार्यालय आणि हिराश्याम एज्युकेशन सोसायटीच्या वतीने माजी उपनगराध्यक्ष कैलासवासी लक्ष्मण पवार यांच्या स्मरणार्थ सुरू केलेले वाचनालय उद्घाटन आमदार राहुल आवाडे आणि माजी वस्त्रोद्योग मंत्री प्रकाश आवाडे यांच्या हस्ते करण्यात आले. इचलकरंजी शहर व परिसरातील बांधकाम कामगारांना विविध शासकीय योजनांचा लाभ मिळवून देण्यासह त्यांचे प्रलंबित प्रश्न मार्गी लावण्याच्या उद्देशाने तसेच कामगारांना मार्गदर्शन करण्यासाठी महाराष्ट्र राज्य बांधकाम कामगार संघटनेचे अध्यक्ष मुकुंदराव पोवार यांनी बांधकाम कामगार कार्यालय सुरू केले आहे. तर आजच्या स्पर्धात्मक युगात स्पर्धा परीक्षेसाठी मार्गदर्शन व आवश्यक पुस्तके उपलब्ध व्हावी यासाठी हिराश्याम एज्युकेशन सोसायटीच्या वतीने माजी उपनगराध्यक्ष कैलासवासी लक्ष्मण पवार यांच्या स्मरणार्थ वाचनालय सुरू करण्यात आले आहे. यावेळी आमदार राहुल आवाडे यांनी शिक्षण आणि श्रमिक कल्याण ही समाजाच्या प्रगतीची महत्त्वाची साधने आहेत. बांधकाम कामगारांसाठी हे कार्यालय त्यांना त्यांच्या हक्कांसाठी आधार ठरेल, तर वाचनालय नव्या पिढीला ज्ञानाच्या वाटेवर जाण्यास प्रेरित करेल. बांधकाम कामगारांचे प्रलंबित प्रश्न मार्गी लावण्यासाठी त्याचबरोबर फटक्या समाजाच्या जातीचे दाखले तातडीने उपलब्ध व्हावेत यासाठी मी शासन दरबारी प्रयत्नशील राहीन अशी ग्वाही त्यांनी यावेळी दिली. यावेळी माजी मंत्री प्रकाश आवाडे आणि कोल्हापूर जिल्हा मजूर फेडरेशनचे अध्यक्ष प्रमोद पवार यांनी मनोगत व्यक्त केले. स्वागत अनिल कदम यांनी केले. प्रास्ताविकेत मुकुंद पवार यांच्या कार्यालय सुरू करण्यामागचा उद्देश स्पष्ट केला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अनिल चांदणे यांनी केले, तर आभार संजय माने यांनी मानले. या प्रसंगी पै अमृत भोसले, प्रकाश दत्तवाडे, अहमद मुजावर, रुबन आवळे, बाळासाहेब कलागते, भाऊसो आवळे, रवी जावळे, राजू बोंद्रे, मोहन काळे, संजय केंगार, जयेश बुगड, लक्ष्मण तोडकर, रमेश पाटील, कोंडिबा दवडते, नरसिंह पारिक, महावीर कुरुंदवाडे, जयसिंग पाटील, शरद करंबे, रमेश साळुंके, हुलगप्पा वढर, सौ सुमन पोवार, अक्काताई आवळे, ध्रुवती दळवाई, उर्मिला गायकवाड, अरुणा शहा, अर्चना कुडसे, मेघा भाटले, नौशाद जावळे, अरुण निंबाळकर, संजय मोहिते, बाबासाहेब पाटील, चंद्रकांत कोष्टी, चंद्रकांत पाटील, रवी मिनेकर, प्रथमेश पवार यांच्यासह बांधकाम कामगार व भागातील नागरिक उपस्थित होते.
भ्रष्टाचार संबंधी काही माहिती असल्यास अगर लाच मागणाऱ्या लोकसेवकाबद्दल तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा. श्री सरदार नाळे, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, कोल्हापूर, पोलीस उप अधीक्षक. संपर्क क्रमांक शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास पासष्ट पंचावन्न.
कार्यालयाचा पत्ता: पोलीस उपअधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो, कोल्हापूर, शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास पासष्ट पंचावन्न, अठ्याहत्तर पंच्याहत्तर तेहतीस तेहतीस तेहतीस. कार्यालयीन दूरध्वनी क्रमांक शून्य दोन तीन एक पंचवीस चाळीस अठ्ठ्याण्णव नऊ. व्हॉट्सअप क्रमांक अठ्याहत्तर पंच्याहत्तर तेहतीस तेहतीस तेहतीस. निशुल्क फोन क्रमांक एक शून्य सहा चार. Email D Y S P A C B Kolhapur Gmail dot com.